नमस्कार मित्रांनो, मातोश्रीवरती आज दुपारी झालाय सर्वात मोठा पक्षप्रवेश. शिवसेनेमध्ये भारतीय जनता पार्टी, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल या तीनही पक्षातील जवळजवळ 11 मोठ्या नेत्यांनी आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. यामुळे सध्या मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीसाठी अतिशय सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. मित्रांनो, बघूया काय आहे महत्त्वाची अपडेट. सध्या मुंबई आणि परिसरामध्ये आज उद्धव ठाकरेंची लाट पाहायला मिळाली. मुंबईमध्ये आज प्रदीप उपाध्याय यांच्यासह 11 नेत्यांनी आज शिवसेनेत उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये शिवबंधन बांधून प्रवेश जाहीर केला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे हजारो पदाधिकारी, त्यानंतर विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यातीलही अनेक तमाम कडवट हिंदूंनी आज शिवसेनेत प्रवेश केला. जय श्रीरामचा नारा देत उद्धव ठाकरेंच्या सोबत आम्ही कायमस्वरूपी पुढे आहोत, खरं हिंदुत्व उद्धव ठाकरेंचं आहे, मोदींचं नाही, भाजपचं हिंदुत्व बेगडी आहे असं म्हणत या उत्तर भारतीय नेत्यांनी उद्धव ठाकरेंचा हात धरला आणि यापुढे मुंबईसह संपूर्ण देशभरामध्ये उद्धव ठाकरेंनाच साथ देणार असंही म्हटलंय. त्यामुळे भाजप आणि बजरंग दल यांच्या पायाखालची वाळू आज मुंबईत सरकल्याचंही सध्या बोललं जात आहे. मित्रांनो, आपल्या कमेंट करा. धन्यवाद.